आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
राजाचे कुर्ले येथील कृष्ण जाधव सर यांना राज्यस्तरीय युवा शिक्षक पुरस्कार जाहीर. शिक्षण विवेक ही मागील बारा वर्षांपासूनची शिक्षण क्षेत्रात कार्य करणारी सकारात्मक चळवळ आहे. शिक्षण क्षेत्रात क्रियाशीलता अधिक वाढावी म्हणून अंक आणि स्पर्धा उपक्रम यांच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यापर्यंत पोहोचत आहे. शिक्षकांनी स्वयंप्रेरणेनं काम करत असताना आपल्यातल्या क्षमता ओळखून त्यातून विद्यार्थी केंद्री विचार करावा, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं, त्यांना अधिक उन्नत करावं. यासाठी आपण मागील आठ वर्षांपासून उपक्रमशील युवा शिक्षकांना शिक्षण माझा वसा हा राज्यस्तरीय युवा शिक्षक पुरस्कार महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका आणि खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांना भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, कला, चित्र, नाट्य, शिल्प, संगीत, तंत्रज्ञान, उपक्रमशील मुख्याध्यापक विशेष पुरस्कार अशा विविध विषयात पुरस्कार देऊन आपण त्यांना नाविन्यपूर्ण कार्य करण्यास प्रोत्साहन देत असतात. यावर्षी दिला जाणारा उपक्रमशील युवा शिक्षकांसाठीचा विशेष पुरस्कार या सदरासाठी दिला जाणारा शिक्षण माझा वसा हा राज्यस्तरीय बुबा शिक्षक पुरस्कार श्री कृष्ण जाधव आपणास जाहीर झाला असून हा पुरस्कार प्रदान सोहळ्याप्रसंगी सांगीतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. सदर कार्यक्रम शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता गणेश सभागृह, पुणे येथे होणार आहे. संपादक राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.